बाळासाहेब ठाकरेंबाबत वक्तव्य करून रामदास कदमांना एकनाथ शिंदेंना अडचणीमध्ये आणायचंय असा टू the point आरोप Sushma Andhare यांनी केलेला आहे. उदय सामंत यांचं कोकणामध्ये वाढलेलं प्रस्थ, मुलगा गृहराज्यमंत्री असतानाही त्यांच्या बारवर पडलेल्या छापा शिंदे रोखू शकले नाहीत याचा राग कदमांच्या मनामध्ये आहे. याचं उट्टं काढण्यासाठी कदमांनी बाळासाहेबांसंदर्भात वक्तव्य करून शिंदेंना अडचणीत आणल्याचा आरोप अंधारेंनी केलेला आहे. तर आताची महत्त्वाची बातमी टू the पॉईंट मध्ये Sushma Andhare यांनी अनेक महत्त्वाचे खुलासे केलेले आहेत, काही आरोप सुद्धा त्यांनी केलेले आहेत. ramdas kadam यांच्या संदर्भात त्यांनी महत्त्वाचं भाष्य केलेलं आहे. बाळासाहेब ठाकरेंसंदर्भात वक्तव्य करून रामदास कदमांना एकनाथ शिंदेंना अडचणीत आणायचे असा टू the point आरोप Sushma Andhare यांनी केला आहे.
शिवसेनेचे नेते अ, ramdas kadam यांनी एक फार गंभीर आरोप त्याच्यावरनं केला. त्याच्यावरनं अनिल अ, परब यांनी त्यांना उत्तर दिलेलं आहे वगैरे सगळ्या गोष्टी त्याच्यात सुरू आहे. शिवसेनेकडनं, तुमच्या पक्षाकडनं उत्तर दिलं जात आहे. अ, व्यक्तिगत स्वरूपाचे आरोप आहेत त्या सगळ्यांनी त्यांनी अ, केलेले आहेत. संजय राऊत म्हणतात की त्याची खूप मोठी किंमत अ, चुकवावी लागेल या सगळ्यांबद्दल. Sushma Andhare याच्याबद्दल कशा व्यक्त होतील?
मला असं वाटतं की रामदास कदमांना खरंच मानसिक उपचारांची गरज आहे. फ्रस्ट्रेट आहेत ते, ते खूप जास्त फ्रस्ट्रेट आहेत आणि त्यांना असं वाटतं की शिंदे त्यांच्या पाठीशी नाही आहेत. त्यांना सतत असं वाटतं की ठरवलं असतं तर शिंदे आपल्याला वाचवू शकले असते. कोकणात जिथे उदय सामंतांचं प्रस्थ वाढतंय, डी सी एम पर्यंतचं प्रस्थ वाढतंय, पण रामदास कदमांना मात्र प्रचंड त्यांचं दमन होत आहे. आता रामदास कदमांची अडचण अशी आहे की एकीकडे उदय सामंतांची एवढी ताकद वाढत असताना साला आपल्या सख्ख्या पोराचं, सख्ख्या रामदास कदमांच्या सख्ख्या पोराच्या बारवर रेड पडते आणि ही रेड काही शिंदे वाचवू शकले नसते. शिंदेंचं आणि अमित शहांचं किती जुळतं हे सगळ्यांना माहीतच आहे ना. शिंदे असेही मुख्यमंत्री झाले नसते. शिंदेंना मुख्यमंत्री करण्यामागे अमित शहांचा हात होता, कारण फडणवीसांना त्यांना पुढे येऊ द्यायचं नाहीये. काय सिद्धेश योगेश कदम कदमांच्या बारवर रेड पडण्याच्या आधी ठरवलं असतं तर eknath shinde अमित शहांना फोन करून ती रेड अडवू शकले नसते का? पण त्यांनी ती अडवली नाही. आता जर माझा नेता उपमुख्यमंत्री आहे, अमित शहांच्या इतका जवळचा आहे, एक टर्म त्याने मुख्यमंत्री पदाची काढलेली आहे आणि माझं पोरगं गृहराज्यमंत्री आहे आणि गृहराज्यमंत्री असताना त्याच्या बारवर रेड पडते, ही किती नामुष्कीची गोष्ट आहे आणि हे शिंदेमुळे होतंय. मग मी शिंदेंना अडचणीत आणलं पाहिजे, कारण आत्ता ज्या पद्धतीने हे सगळं बोललेले आहेत ह्याचं रामदास कदमांना नाही भोगावं लागणार. जे राऊत साहेब म्हणाले ना की याची खूप मोठी किंमत चुकवावी लागेल, रामदास कदमाचं काय, उठाया झोला और चल दिया.
तसाही ramdas kadam याच्या आधी पण एकदा राष्ट्रवादीसोबत जातच होते ना. जसं तुम्ही आता एक व्हिडिओ दाखवला, एखादा व्हिडिओ दाखवा की ज्याच्यामध्ये फडणवीस म्हणतायत काय रामदासराव, अहो तुमचा पगार किती, तुम्ही बोलताय किती, ते कधीही जाऊ शकतात ना. पण नुकसान कुणाचं होईल? नुकसान होईल एकनाथ शिंदेचं.
कसं?
आत्ता ज्या वाह्यात पद्धतीने फ्रस्ट्रेशनमध्ये का असेना जे काही ramdas kadam बोलले हे शिवसैनिकांना अजिबात पचलेलं नाही, आवडलेलं नाही आणि त्यामुळे शिवसैनिक याचं उट्टं काढण्यासाठी त्वेषाने पेटून उठतील.
हं.